तर बाहेर मस्तपैकी असं आंबा फोडायचं काम चालू आहे. काय म्हणता?
काय नाही, चाललंय की.
चाललंय वे. काल काय तावडीत गावला नाही, पण आज गावला का नाही?
काल तावडीत म्हणजे आंबा आणलं मी.
हां.
सगळं सेटिंग लावली मी.
कसली सेटिंग?
आंब्याची हे जी सगळ्या गोष्टी हे. म्हणजे तू म्हणते तावडीत गावला नाही.
<laughs> कामावर निघून गेला 7लाच.
हा. मग कामावर पण जायला गरजेचं आहे. हे पण आता काल आंबा सकाळ सकाळ फोडायचं नव्हतं, भिजायला नव्हतं घातलं, काय नव्हतं. कसं काय करणार? तर मित्रांनो, आपलं टार्गेट आहे ह्या वर्षी म्हणजे आता एवढ्या 15-20 दिवसात 2000.
2000?
हां, 2000 किलो लोणचं करून ठेवायचं. वरचे रूम टाच भरले पाहिजे डेऱ्यांनी.
बर.
कारण की गेल्या वर्षी खूप म्हणजे खूप मूड हाफ झाला आमचा, लोणचं संपलं. आणि भरपूर लोक म्हणतात की एवढं लोणचं असतं का? आलेलं की इकडं. <clears throat> तर खूप जण म्हणतात की एवढं लोणचं असतं का कुठं, एवढं लोणचं खपतं का, 2000 हजारन? पण तसं नाही. कालच्या धरणं
Incoming call from Navnat Bad Bilkar identified by Truecaller.
कालच्या धरणं कमीत कमी 150 ऑर्डर आल्यात अश्विनीला. कमीत कमी किती?
150.
150 ऑर्डर. मग तुम्ही सांगा, आणखी 850 ऑर्डर आले की 1000 किलो लोणचं संपलं ना. 1000 किलो पेंडिंगला पाहिजे, कारण जे लोणचं एकदा घेणार आहे ते दोनदा घेणार आहे. हां, मग त्याच्यामुळं पाहिजे लोणचं आणि असलेलं बरं. पुन्हा हिला काय म्हणलं, बारामतीत बाजार इकडे तिकडे असतात, एक डेरा घेऊन गेलं, तास दोन तास बसलं, 10 किलो लोण, 10 किलो लोणचं खपलं दिवसाला तरी हजरे निघन. 1000 1,500चं 2000चं लोणचं खपन. आणि दुसरं म्हणजे जर कुणाला होलसेलमध्ये आम्ही बनवलेलं सगळं आयतं लोणचं जर होलसेलमध्ये पाहिजे, 20 किलो, 25 किलो, 30 किलो, तसं पण लोणचं द्यायची आमची तयारी आहे. जेणेकरून तुम्हाला पण लोणच्या मागं <clears throat> किती 100, 200, 300 रुपये राहतील.
एवढं?
म्हणजे आपण होलसेलमध्ये द्यायचं का त्यांना, थोडे त्यांना पण विकायचं मोहरं नेऊन, म्हणजे सगळ्या गोष्टी करायच्या. असं त्यांना पण आपण होलसेलमध्ये देऊ ना. आपण लय लोणचं करणार आहे. आपण 2000चं टार्गेट आहे, लक्षात ठेवू. आणि 2000 खपवायचं म्हणजे खपवायचं, खपन का?
हो.
हां, मग मग फुल तयारी केली पाहिजे. हा, आता ह्या धंद्यात उतारलोय, सीजन आहे आंब्याचा, तोपर्यंत लोणचं करून ठेवायचं. आणि मला माहिती गेल्या वर्षीचं लोणचं आणि आपलं राहिलं तर काय अडचण नाही असं मला वाटतं. 1000 2000 किलो करायला. आता हे काय आणलं असते ते आणलं असते ना आंबं, लगेच जायचं, हे संपलं की दुसरं आणायचं, तिसरं आणायचं. आता आंब्याचं सीजन जवळपास 2 महिने आहे ना.
हम्म.
या 2 महिन्यात आठवड्याला कमीत कमी 500 किलो लोणचं करत राहायचं. 500 500 500 किती लागते 2000 किलो करायला? महिन्याला 500 15 दिवसाला 500 किलो केलं तरी झालं 2000.
हा काय मी कामाला सुट्टी घेईन थोडी 15 दिवस.
बर, ओके. होय, काय बोललात तुम्ही? कामाला सुट्टी घेणार तुम्ही?
अगं ही एक प्रकारचा बिझनेस आहे अश्विनी.
हो, तुम्ही सुट्टी घ्यायचा कामाला.
हा बिझनेस ही एक प्रकारचा बिझनेस आहे.
राहा बरं आजच्या दिवस घरी तुम्ही.
अगं आजचे दिवस महत्वाचं आहे, पण माझे माझे मी दोन गाम्याले फोडून जातोय ना.
हा, <laughs> रोजच महत्वाचं आहे तुमचं.
तुला मदत करून जातोय ना, आणखी काय पाहिजे?
बर.
तर चला, जर कुणाला तिथं विकायला पाहिजे असेल, कुठं पाहिजे असेल तर 100% देऊ.
आणि बारामती ठिकाणी तर घरपोच म्हणजे आणून दिलं जाईल.
हा
5 किलो घ्या, 10 किलो घ्या असं.
आमचा टार्गेट आहे, कोणी काय म्हणन, कोण कसं म्हणन, आम्ही काय कोणावर लक्ष देणार नाही.
हं.
हा तिकडं कसं का व्हायना आपलं तसं नाही.
तर कोण काय म्हणायची गरज आहे? बिझनेस आहे, बिझनेस आहे, काय असतं त्या?
एवढं लोणचं असतं का, असं असतं का, तसं असतं का, पण
असतंय, लय विकतंय, काय सांगू तुम्हाला.
लय विकतंय. गेल्या वर्षी नाही म्हणलं तरी आम्ही किती विकले आम्हाला माहिती.
हो.
आणि एखादा साईड बिझनेस पाहिजे, त्याशिवाय तरी माझी चारचाकी येणार नाही कॅशमध्ये.
<laughs>
तर असू द्या, करा सपोर्ट आम्हाला एवढे बार.
बर बर.
आणि घ्या सगळे.
सगळ्यांचा सपोर्ट आहे. कालच्यापासून किती कमेंट, किती फोन, सगळ्यांनी all the best, all the best नवीन बिझनेससाठी तुम्हाला हे.
काय लागा, ऑल the best करू नका लागा. लोणचं एक एक किलो गेला का?
<laughs>
काय असतं, 400-500 रुपये कुठे जात नाही. तुम्ही फिरायला गेला, जेवायला गेला, कुठे गेला की 500 रुपये जाते. मग एक 500 रुपये लोणच्याला जाऊन द्या आपल्या.
हो, गेल्या वर्षी 600 रुपये किलो लोणचं होतं, ह्या वर्षी 500 रुपये किलो लावले मस्तपैकी.
500 किलो. हा
आणि गावरान ती पण डेऱ्यातलं लोणचं करणार आहे ह्यावेळेस मस्तपैकी.
हा आता माटा ठेवायचंय. आज डेर येतील बघ आपलं.
रात्री काय झालं, ते म्हणले देत नाही तर संध्याकाळचं नियम नाही असतं, देत नाही तर माठ वगैरे संध्याकाळचं.
दिलं नाही त्यांचं काय असेल, काय असेल त्यांनी दिलं नाही तर. पण आता 100% आपण करू. आणि असू द्या साथ, कसं होतं प्रत्येकाला वाटतं एवढं लोणचं असतं का, 1000 2,000 कुठं लोणचं एवढं करतात का, पण एवढं केलं पण पाहिजे, स्टॉक पाहिजे. शेवटी आपण खपवणार आहे, विकणार आहे, आपल्याकडे कला आहे, आपल्याकडे डोकं आहे.
हम्म.
आणि हिला काय म्हणलं, बारामतीत अशी काही ठिकाण आहेत तिथं एक डिआरा घेऊन गेलं का नाही, डिआरा एक छोटासा वजन काटा बारकापला तसला इलेक्ट्रिक, आणि मस्तपैकी एक डिआरा ठेवून विकलं ना अश्विनी, रोज मी 20 किलो लोणचं विकेल.
हम्म. हम्म. चांगली गोष्ट आहे की मग.
हा रोज 20 किलो. अगं काय इकडं उन्हातानाचं काम करूस तो दिवसभर काम केलं, संध्याकाळी गेलं रिलायन्स मॉल समोर, इकडं तिकडं चौकात ह्याच्यात थांबलं 10 मिनिटं, 2-2.5 तास थांबलं, संध्याकाळी 9 वाजेपर्यंत रोज 10 किलो लोणचं खपल.
हम्म. हम्म. हा की मग.
फक्त आयडिया पाहिजे, लाजायचं नाही. आणि आपण काय कष्ट करून खातो त्याच्यामुळे काय लाजायचं त्याच्यात.
तुम्हाला नाही म्हणजे तुमचं कसं आहे, कुठल्याच कामाला लाजत नाही तुम्ही.
हा त्याच्यामुळं विकायला काय लाजायचं, आपण त्याच्यावर ज्याच्यावर जगणार आहे, आपल्याला पैसे पाहिजे तर चार खर्चायला, काही स्वप्न असतात ते पूर्ण करायचे असतील.
बरोबर ना.
आता हे वाटलं ही जर रूम पूर्ण झाली असते आपली बिझनेसला तर लोणचं तिथंच आपण वाया घातलं असतं बिझनेससाठी.
हम्म.
पण जाऊ द्या, असू द्या, होईलच पूर्ण. मग वरची रूम आपली मोकळी ठेवली.
चांगल्या कामाला अडचणी असतात.
हा, पण नाही, तसं नाही. वरची रूम झाली ना चांगली स्वच्छ. आणि शेवटी बिझनेस करायचा म्हणलं की स्वच्छता पाहिजे महत्वाचं, स्वच्छतेला प्राधान्य दिलं पाहिजे.
स्वच्छता पाहिजे.
आता इथं आंबा फोडला, ही आंबा पुसायचा, स्वच्छ करायचा, जिथले तिथं पुसून वगैरे सगळी घाण काढून वरती वाया घालायचं.
वर नेऊन लावायचा. हां.
तिथं वाया घातल्यानंतर तिथं दुर्वा फुफुटा जात नाही. म्हणजे आपलं लोणचं कसं राहतं, एकदम चांगलं राहणार.
बरोबर आहे मग काय.
आणि तिला सांगितलंय मेडिकल मधनं तुला हँड ग्लोव्ह, ती मसाला हे कालवायला तुला सगळी सिस्टमॅटिक आणून देतो काय.
बर.
हा, व्यवस्थित डोक्याला बांधायचं, हाताला बांधायचं, हाताला ते हँड ग्लोव्ह घालायचं, तोंडाला मास्क लावायचं.
बर. ओके.
हा, व्यवस्थित करायचं. मसाले हे मिक्स करताना कसं सगळे आपल्याच घरातले खाणार इथं, आपलीच खाणार इथं.
सगळी मग काय आता आपली सबस्क्रायबर सगळी घेणार म्हणले आपली फॅमिलीच आहे किती.
त्याच्यामुळं व्यवस्थित स्वच्छ द्यायचं. आणि
आपण त्यांना ओळखत नसलं तरी ते आपल्याला घरातल्या असं फॅमिलीसारखं ओळखतात.
हा, आणि ही जे लोणच्याचं झाल्यानंतर आम्ही आणखी एक बिझनेस स्टार्ट करतोय, चालू करायचं आहे नियोजन आमचे. तसं वेगळं युनिक काहीतरी करायचं. आणि बाकीचं आधी लोणच्याचं संपू द्या.
हे टॉक करायचं आहे लोणच्याचा आधी आणि मग त्याच्या नादी लागायचं.
आमचं 2000चं टार्गेट आहे, तेवढं पूर्ण करून द्या. आधी हजाराचं होतं, पण काल खूप जणांनी लोणचं घेतलं, 150 ऑर्डर आल्या जवळपास. त्याच्यामुळे कॉन्फिडन्स आलाय. आपल्याला 2000 करून ठेवायचं, आपण खपवू शकतो,
सहज विकू शकतो.
हा सहज विकू शकतो. तर चला तर मग कसा व्हिडिओ वाटतो नक्की सांगा.
बाय सगळ्यांना.
आणि लवकरात लवकर ऑर्डर द्या आणि लोणचं घेऊन टाका.
हो.
हा, पुन्हा म्हणू नका संपलं लय लवकर.
नाही, ह्या वेळेस जवळजवळ दिवाळी होईपर्यंत लोणचं मागत होती.
हा,
लोणचं आहे का, लोणचं आहे का, असं ते.
अगं लोणचं जर वर्षभर राहतंय तर तू विकू शकते ना.
राहतं वर्ष दीड वर्ष राहतं लोणचं.
हा, 1 किलो लोणचं, एक एक किलो पहिल्यांदा घेतील सुरुवातीला, पुन्हा त्यांना चांगलं वाटलं की पुन्हा घेतील.
नाही सांगितलंय मी घेतानाच, अर्धा किलो घेतलं तरी चालेल सुरुवातीला टेस्ट म्हणून, आणि मग नंतर तुम्हाला काय घ्यायचं आहे ते घ्या, असं पण सांगितले. कारण बघितलं पण पाहिजे, त्यांना पण पैसे द्यायचे ते तर असं आहे ना. असू द्या तर बाय सगळ्यांना. लागलेत हे फोडू लागायला, भारी वाटलं मला.
मी माझे 2 घमेले फोडणार आणि जाणार आणि लगेच माघारी येणार.
आणि 1 2 3 4 5 6 आहे.
अगं एवढं आंबा मग कवा उरकायचं? इडे काय काम बघत करायला लागेल थोडं, आजच्या दिवस जाऊ दे. आज संध्याकाळी त्याला 10 वाजेपर्यंत काय ठेवत नाही.
बर नक्की.
हा नक्की. एक आंबा दिसला तर बोल, लगे मोरच्या आंब्याची तयारी करायला.
बर चला बघूया.
तू फक्त हे कर.
असू द्या. आणि बरेच जणांना वाटलं की पडलेले वगैरे आंबे आणले, पडलेले वगैरे नाही आणलं आम्ही, अख्खं झाडच घेतलं होतं.
नाही, आणखी एक झाड बघितले मला,
हां, अजून एक झाड घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण झाडाचे तोडून आणलेले आंबे आहेत बघा तुम्ही, हो का देठ, हो का तोडून आणलेले आंबे आहेत सगळे.
त्यांना जाऊ की अख्खा गोल आंबा फिरून. पडलेले आंबे तो तिकडे येतात.
आणि पडलेले आंबे हो का सगळे कसे निवडून काढलेत बघा इकडं.
काय करायचं, थोड्यासाठी सगळ्याचाच नाश नाही करायचं, त्याच्यामुळे सगळे निवडून काढले ते इथं.
हम्म.
असू द्या तर, बाय सगळ्यांना. आणि टाका पटपट ऑर्डरी मस्तपैकी.
हम्म.
तुम्हाला एवढ्या 5-6 दिवसात लोणचं पोचून जाईल. म्हणजे तुम्ही जर ऑर्डर दिल्या, कालपासून बऱ्या भरपूर ऑर्डर आहे. आता आज मला असते लिखाण कामच आहे भरपूर. लोणचं घालायचं, संध्याकाळी ह्यांनी माठ आणल्यावर माठ धुवून घ्यायचं, ती तेल बिल लावून मस्तपैकी ते सगळं परत उद्या सकाळ त्यात मुराय टाकायचं आणि 2 दिवसांनी तुमच्या ऑर्डरी पॅक करायच्या.
पॅक करायचे.
असं टार्गेट आहे.
थोडं मुरून देऊनच पॅक करायचे.
हां, मुरून दिलं पण पाहिजे थोडंसं. असू द्या तर, बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला सांगा. रात्री त्यांनी इथं थोडंसं आल्यानंतर फोडलं होतं, तर इकडं खाली टाकलं होतं, कारण वरची रूम आपली फुल झाली तुम्हाला माहिती आहे सगळं. हाय आता बऱ्यापैकी काम आवरले, स्वयंपाक झालाय, भांडी कपडेही राहिल्यात इथं, ते आवरायचं तर मावशी येतात इथं, लोणचं घालायचं चालू करायचं, मसाला हे बारीक करायचा आणि मग ह्यांनी काय हे फोडलेलं आहे ते सगळं पुसून घेऊन परत लावून टाकायचं सगळं.
हम्म.
तर अशा प्रकारे आहे आपल्याला दिवसभर काम या. चला बाय.
बाय. आणि रेसिपी दावू नको.
कसली?
आपले कला नंतर तू व्हिडिओ मध्ये दावची ना, आपल्या पोटा कोणीतरी पाहिजे.
<laughs> असं नसतंय काय हो, लोणचं सगळ्यालाच येतं करायला, ज्याची त्याची टॅक्ट असते फक्त, असं असतं.
तसं नाही. हम्म. तसं नाही ग, पण सांगतोय का?
असं तर मला मी माझ्या काय म्हणते, आईच्या हातावर हात मारलाय, कारण आमच्या आईने पण कसं बी लोणचं केलं तरी बिघडतच नाही कसलंच.
हम्म. हम्म.
असू द्या.